सर्वांना शुभ सकाळ. कसे आहात सगळे? बरे आहात ना? झालं का सगळ्यांचं चहा पाणी? आता माझं पण चाललंय बघा, चहा ठेवलाय. हे बघा चहा ठेवलाय इकडं. इकडं आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायला लागले. मी आज आपलं देवाला जाण्यासाठी शेंगदाण्याच्या पोळ्या करणार आहे, तर त्याच्यासाठी कडक असे शेंगदाणे भाजले पाहिजे ना, त्यामुळं मी शेंगदाणे भाजून घ्यायला लागले. आणि आज उपवास असतात, दोघं तिघांचा आमचा उपवास असतात आज, त्याच्यामुळं आज जरा शेंगदाण्याचे लाडू पण बनवावं म्हणलं खायला. जरा खिचडी पण थोडीशी बनवणार आहे आणि शेंगदाण्याचे लाडू पण बनवणार आहे. तर आता आज बघा माझी दिवसाची गडबड लई आहे आज दिवसभर, कारण कामं भरपूर आहे ती, अजून कामं काही संपलेली नाही ती. तर आता अजून काही माझी देवपूजा वगैरे काही झालेलं नाही. आता मिस्त्रींचा डबा वगैरे करायचा आणि नंतर ना मग देवपूजा करायची. आज सोमवारचं देव घासून देवपूजा करत असते, कारण आता उद्याच्याला पण होणार नाही देव घासून करायला, कारण गडबड असणार आहे जायची. तर त्यामुळे या सगळेजण चहा प्यायला, या चहा प्यायला सगळे. माझी खिचडी करायची तयारी चालू आहे आता. तुमची गडबड चालली का सकाळची सांगा बरं. चहा प्यायला या ग.
हो.
चालली आता आपली खिचडी बनवायची.
आता मी याचे निम्मे शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. आता उपवास आहे ना सोमवार, तर त्याच्यासाठी लाडू बनवणार आहे मी. एक पाच सहा बनवणार आहे, जास्त नाही बनवणार. मिस्त्रींना पापड वगैरे असे चकली उपवासाची केलेली आहे तसलं नको असतंय, खात नाही तसलं काय. दिवसभर कामातच जाणार आहे दिवस. अजून माझी देवपूजा व्हायची. जॉन, ए जॉन, दूध देऊ का? हम्म, दूध पाहिजे का? मी लाडूसाठी करते बारीक, त्याला काही वेलची घालायची नाही, उपवास आहे ना सोमवार, त्याच्यामुळं नाही घालायची. त्याला वेलची घालायची. आम्ही खात नाही वेलची सोमवारला. मिस्त्री, मिस्त्रींचं सकाळ सकाळ मोबाईल चाललेला असते. चहा पिऊन झाला म्हणलं की मोबाईल जावंचपर्यंत.
हॅलो, बोला.
शेंगदाण्याच्या पोळीला जास्त बारीक पण नाही करायचं, थोडंसं जरा जाडसर ठेवायचं, म्हणजे दाताखाली असं छान लागते पोळी.
बोला की.
मिस्त्री काय करताय बाहेर?
मोबाईलवर बघत बसलो होतो, काय करायचं?
काय मोबाईल
सकाळ सकाळ आता काय काम असतं मला?
होय, काय काम नसतंय मग. चहा प्यायचा नुसतं आणि बसायचं, काय काम आहे?
आता काय करू म्हणताय सांगा.
काय नका करू, काय करताय? बसा. ठेवा इकडं दरवाजाच्या पाठीमागं त्याची डिश हो.
चांगलं घे. उधर दरी दूर की
नको आहे, नको आहे बघा, शिळा आहे म्हणून नको आहे. तोंड बघा कसं फिरवायला.
दरी उठ.
<laughs> लय आगाऊ आहे.
नको म्हणते बघ. उठ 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 उठ. हो हां, धर खा लवकर, का लागे.
आपले बघा शेंगदाण्याचे लाडू पाच सात करायचे होते तर दहा अकरा लाडू झाले बरोबर. हे बघा असे. तर आता काय आज संपले संपले नाही तर उद्या खातील उपासाला. चला आता मी देव घासायला घेणार आहे. आता माझे देव घासायला चालू आहेत बघा. तर आता हे बघा नुसतं हात फिरवलं की असं निघून जाते. हे बघा हा का चकाकी कशी येते बघा. जास्त पण त्रास काय नाही काय नाही. याचा मी तुम्हाला नंतर ना एक सेपरेट व्हिडिओ टाकीन की कशापासून हे काय आहे, काय कशापासून काय बनवलं हे केले, त्याचा मी आता निवांतपणे सेपरेट एक व्हिडिओ टाकीन आता गावावरून आल्याच्या नंतर ना. तुम्ही बघू शकताय बघा. हे बघा तांब्याची पण भांडी निघतात आणि ही बघा पितळाची आहे घंटी, ते पण निघले. हे बघा हे तांब्याचं भा तांब्या. तर हे बघा लगेचच हात फिरवलं की क्लीन होतंय. तर आपण नुसतं परत पितांबरीने थोडासा हात फिरवायचा म्हणजे ते व्यवस्थित निघून जाते. तर ह्याचा नंतर तुम्हाला मी व्हिडिओ टाकेन आता, कारण गडबड आहे. तर एवढं काय मी आता मला जर ह्याचा व्हिडिओ जर सेपरेट पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तसं मी तुमच्यासाठी बनवेल. तर आपलं ब्लाऊज वगैरे शिवून झालेलं आहे. तर आता मी स्वयंपाकाला लागलेले आहे. तर आता बघा आपल्या दीदीचं चालले पापड वगैरे तळायचं, ते तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा तयारी, ही शेंगदाण्या चटणीची तयारी करून घेतली मी. आता हे बघा हे पापड तळून घेतले. तर पण शाबू भिजत घालून शाबू कोण खाणार पण नाही, उद्या मला पाक बारा एक वाजतील शाबू खायला. तर म्हणलं पापड जरा शेंगदाण्याचे लाडू आणि जरा असं शेंगदाणं भाजून हे असं घेतलं तर उपासाला होईल. एक दहा अकरा वाजता कोणाला भूक लागली तर खातील तेवढं. हे बघा डाळ आता मी आता स्वयंपाक सोमवार आहेत ना, तर त्याच्यासाठी ही डाळ भिजत घातली मसूरची. इथं जॉनसाठी बटाटा शिजवून घेतलाय. आता हे बघा इकडं आता आपल्या दीदीचं पापड तळायचं चाललेलं आहे इथं. तर आता झाले तळून, थोडंसं राहिले. तर आता मी शेंगदाण्या चटणीची तयारी करते. तर आता आपले हे बघा शेंगदाणा चटणी तयार आहे. हे बघा. तर आता मी ही नाही ह्याच्यात तेल नाही घातलं खाताना तरी पण चालते, अशी वल्ली वल्ली झाली चांगली. आता आपला हे बघा चहा पण शिजतोय. आता चहा प्यायचा आणि नंतर ना मग तुम्हाला शेंगदाण्याच्या पोळ्या दाखवते मी. आता हे बघा हे माझा चहा आणि हे बघा हे मिस्त्रींचा चहा. तर आता मिस्त्रींना चहा देते, नंतर ना मी पिते. हे घ्या मिस्त्री चहा.
द्या द्या.
हे बघा माझा आता सगळा स्वयंपाक बनवून झाला आहे. तर आता बघू शकता तुम्ही भात झाला आहे, वांग्याची भाजी पण केली मी आता कट्ट्यावर आहे, आणि सुकी डाळ पण केली, आणि चपात्या दहा बारा केल्या त्या चांगल्या दहा पंधरा. आणि हे बघा पोळ्या पण चांगल्या दहा बारा आठ नऊ दहा तर झाल्या त्या, नऊ दहा पोळ्या आहेत त्या, ही एकावर एक असे ठेवल्यामुळं कळानं झाल्या त्या. हे बघा तर मी जरा गार करायला ठेवल्या त्या. हे बघा हे अशी शेंगदाण्याची पोळी, हे बघा असं गूळ वेलची हे घालून सगळं बारीक मिक्सरला करून शेंगदाणे चांगले भाजून घेऊन मी शेंगदाण्याच्या पोळ्या केल्यात. तर आता आपलं आता बाकी सगळं आवरून घेऊन आता जेवणाची तयारी करायची, जेवणाची म्हणजे.